आहे. वेळ नाहीये असं म्हणणाऱ्या प्रत्येकासाठी. 12 तासाचा प्रवास 4 तासांवर आला तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 12 माणसांचं कुटुंब 2 माणसांवर आलं तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 4 आठवड्यांनी मिळणारा निरोप आता 4 सेकंदात पोहोचू लागला तरी माणूस म्हणतो वेळ नाही. घरात वर खाली जाणारा वेळ, श्रम वेळ लिफ्टनं सेकंदावर आला तरी माणूस म्हणतो वेळ नाही. कधी दूरच्या माणसाचा चेहरा पाहण्यासाठी 6-6 महिने लागायचे. आज एका व्हिडिओ कॉलवर माणसाला पाहू शकतो, पण तरी माणूस म्हणतो वेळ नाही. बँकेच्या रांगेत तासन तास उभं राहायचो, आता मोबाईलवर काही सेकंदात व्यवहार करतो, तरी माणूस म्हणतो वेळ नाही. एकेकाळी काही आठवड्यांचा कालावधी लागणाऱ्या आरोग्य तपासण्या आता काही तासात होतात, तरी माणूस म्हणतो वेळ नाही. ऍक्टिवा चालवताना एका हातात हँडल, दुसऱ्या हातात मोबाईल, कारण थांबून बोलायला वेळ नाही. ट्रॅफिक जाम झाला की 2 लेन ओलांडून तिसरी आपण तयार करतो, कारण वेळ नाही. वेळ नाही आईवडिलांना फोन करायला, वेळ नाही निसर्गात रमायला, वेळ नाही आपल्या.